अर्थात त्या ठिकाणी योगदान मात्र देतोय. पाहायचं आहे लगेचच त्या ठिकाणी चढाईच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय तो म्हणजेच गोटू सुयोग सालावकर या खेळाडूला.
कुठं?
एका चांगल्या क्षेत्ररक्षणाचं आपल्याला उदाहरण पाहायला मिळतंय ते देखील गावदेवी अंदोशी या संघामध्ये. परंतु खेळाची जी खेळाचं खेळपण आहे ते नक्कीच आपल्याला गोटूमध्ये पाहायला मिळतंय. एक अनुभवी खेळाडू आहे. पुन्हा एकदा प्रवेश पहिल्या चढाईमध्ये आपल्या संघासाठी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गुण मिळवणारा खेळाडू. मात्र इथे पुन्हा एकदा त्याच तयारीत मात्र प्रवेश होता, परंतु आता मात्र ते हेरलं प्रतिस्पर्धी संघानं म्हणजेच नाना सेल्स या खेळाडूच्या या संघाच्या खेळाडूंना, आणि नक्कीच त्याला त्या ठिकाणी अडकवलं गेलं, अर्थात त्याला बाद केलं गेलं. पाहायचा आहे पुढील खेळ. आदरणीय रुपाली म्हात्रे मॅडम, विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांची नेहमीच आपल्याला आठवण येते, कारण खऱ्या अर्थानं पराक्रम काय असतो हे छत्रपती शिवाजी महाराजांना आपल्याला नक्कीच सांगितलं. एक होतं गाव महाराष्ट्र त्याचं नाव, स्वराज्य ज्यांनी निर्माण केलं शिवबा त्याचं नाव. आणि अशा पद्धतीचा पराक्रम नेहमीच आपण एक पराक्रमाची भूमी म्हणून खऱ्या अर्थाने रायगड जिल्हा आहे आणि त्यातही अलिबाग तालुक्यामध्ये संपन्न होणारी ही कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय.
वरती बसत.
रोहन रोशन आणि असे दोन खेळाडू या ठिकाणी आपण या सामन्यामध्ये पाहतो. मैदान क्रमांक 1 साठी इकडे देखील एक मातब्बर चढाई पटू आपण मैदान क्रमांक 1 वर अर्थात नाना सेल्स ह्या संघाच्या खेळाडूंमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आता 4-3 असा गुणफलक या ठिकाणी लागलेला आहे मैदान क्रमांक 1 साठी.
अरे बॉल फॉलो थोडी आहे. रेडर फॉलो होता तुझ्याकडून, मी ते विचार करतोय.
तिकडे सुद्धा 3-4, 4-3, 3-4 असा गुणफलक मैदान क्रमांक 1 आणि मैदान क्रमांक 2 वर देखील आपण पाहतोय. पुन्हा एकदा भावेश, एक उंचपुरा भावेश, चढाईसाठी नामांकित असणारा भावेश अर्थात श्री गणेश तळ हा त्याचा मुख्य संघ आहे. आज मात्र गावदेवी अंदोशी या संघासाठी आपण त्याची सेवा देत असताना आपण पाहतोय. रसिक मनाने खऱ्या अर्थानं ही स्पर्धा आपल्या डोळ्याच्या माध्यमातून, कोणी टच पॉईंटच्या माध्यमातून, कोणी पकडीच्या माध्यमातून, असे एक एक गुण आपल्या संघासाठी महत्वाचे असतात. कारण एक एक फुल ओवत खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी फुलहार तयार होत असतो. मग एक एक गुण मिळवत खऱ्या अर्थानं आपण त्या ठिकाणी अख्ख्या गुणांची मालिका मात्र आपल्याला तयार करावी लागत असते. कारण आज देखील एक एक माला सोडत आपण अखंड एक मानवी साखळी तयार करत असतो. आणि हीच 7-17 म्हणजे तब्बल 10 गुणांची आघाडी आपण आतापर्यंत नाना सेल्स या संघाकडे पाहतोय. 7-17 अशा गुणफलकांमध्ये सामना मात्र मध्यंतरासाठी थांबतोय. तर मैदान क्रमांक 2 वर 5-6 सुमित चढाईसाठी आपण पाहतोय. मैदान क्रमांक 2 साठी युक्ता स्पोर्ट्स वर्सेस संस्कार वॉरियर्स या संघामधून.
रंग चढलेला आपण पाहतोय आणि अशाच रंगांमध्ये आमचा मायबाप रसिक प्रेक्षक देखील आपण रंगलेला पाहतोय. रंग झाला पुन्हा एकदा गोटू सुयोग साळावकर प्रतिस्पर्धी संघावर त्या ठिकाणी आक्रमक पद्धतीनं चढाई करणारा खेळाडू अखेर यशाच्या बाजूने झुकणार का?
अरे ना, आता हाफ टाइम झाला म्हणून चेंडू ठेवलेला. हा, मग स्टेजवरच दाखव तुला. हाफ टाइम
कारण मध्यंतर काळानंतर 10 गुणांची एक तब्बल आघाडी आपण या संघाकडे पाहत असताना नक्कीच मध्यंतर नंतरचा खेळ मात्र शिल्लक राहिला.
हा, मगाशी बोलत होतो मी, पण ते मॅच होती ना.
आपल्या
हा हा, ठीक आहे ठीक आहे.
संघाचा कर्णधार प्रवेश खानावकर चढाईसाठी मात्र प्रांगणामध्ये खेळत असताना सुरुवातीलाच 2 गुणांची त्या ठिकाणी एक चांगली गुणफलिका मात्र त्यांनी मिळवली होती, परंतु आता नाही, कारण उत्तम मध्यरक्षकाच्या भूमिकेमध्ये सुमित शिर्केला याला आपण पाहिलं आणि तिथेच सुयोग साळावकरला मात्र जाणून केलं, अर्थात तिथे पकडला आणि एक गुण आपल्या संघासाठी मिळवला.
पुन्हा एकदा भावेशची मात्र चढाई मात्र इथे पाहायला मिळते. पाहूया भावेश देखील आपल्या
बोल. काय काय?
भावेश मात्र रिक्त हस्ते परततोय. आता पुन्हा एकदा नाना सेल्स कडून हे प्रत्युत्तर. पाहूया नाना सेल्सचा चढाईपटू आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई करतोय, किती गुणांची चढाई करतोय, हे मात्र तितकंच पाहण्यासारखं असणार.
हॅलो.
कारण करो या मरो, अर्थातच त्याला कुठेतरी गुण प्राप्त करावा लागणार आहे.
कुठली घालते गुलाबची का?
आता मात्र खेळाडूला जेरबंद करण्यात येत आहे आणि एक गुण मात्र मिळतोय तो गावदेवी अंदोशी या संघाला. आता पुन्हा एकदा भावेश वारंवार चढाई करणारा, आपल्या संघासाठी लढाई करणारा भावेश मात्र इथे पाहायला मिळतोय.
आता झुमआउटच केलेल्या त्या टायमाला पण.
तर अर्थातच नाना सेल्सच्या प्रांगणात मात्र भावेशला देखील जेरबंद करण्यात येतोय आणि नाना सेल्स संघ मात्र आपल्या संघासाठी एक गुण मात्र प्राप्त करतोय.
अरे खेळाडू स्वतः भरून राहिला तो झुमआउट झालाय, पण तेवढ्या तो तेवढ्या मुवमेंटला नाही झालाय. आपण जे बोलतो ना, त्या मुवमेंटलाच नाही झालाय तो. आता तू
आता मात्र सुमित शिर्केच्या माध्यमातून देखील अनेक मैदानं याच्यापर्यंत गाजवलेली आपल्याला पाहायला मिळाली. सुमित शिर्के एक चांगला चढाईपटू, एक चांगलं क्षेत्ररक्षणाचं प्रदर्शन सुमितच्या माध्यमातून मात्र प्रेक्षकांना पाहायला मिळतंय. पाहूया सुमित नाना सेल्स या संघासाठी आज सुमितचं योगदान कसं असणार, कसं प्रेक्षकांना सुमितचं योगदान आज पाहायला मिळणार.
ठीक आहे.
मात्र सुमित आणि तिकडे मात्र एक चांगली पकड मात्र पाहायला मिळाली. मात्र एक एक गुण दोन्ही संघाला देण्यात आले ते अर्थातच मैदान क्रमांक 2 वर गिरधर डाकेसारख्या एवढ्या खरोखर एक चांगल्या खेळाडूला, एक चांगला उंचपुरा अशा खेळाडूला जेरबंद करण्याचा प्रयत्न मात्र होता. इथे पुन्हा एकदा नाना सेल्स कडून जयेश गावण, चिरडे संघाचं प्रतिनिधित्व करणारा जयेश आज मात्र नाना सेल्स संघाकडून प्रतिनिधित्व करताना मैदान क्रमांक 1 वर मात्र पाहायला मिळतोय. जयेश देखील एक चांगला चढाईपटू, एक चांगली धारदार चढाई करणारा जयेश मात्र पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई, किती रिक्त हस्ते परततोय की कोणता धोका पत्करण्याचा जयेश मात्र प्रयत्न करतोय, हे मात्र तितकंच पाहण्यासारखं असणार. मात्र जयेश देखील रिक्त हस्ते परततोय, त्याला पुन्हा एकदा प्रत्युत्तर अर्थातच गावदेवी अंदोशी या संघाकडनं. तर नाना सेल्स या संघाचं पाहायला गेलं तर सुमित शिर्के सारखा एक अनुभवी खेळाडू मात्र इथे पाहायला मिळतोय. जयेश गव्हाण सारखा एक चांगला खेळाडू, सुयोग सालावकर यासारखा दिग्गज आता भरणा असलेला हा संघ अर्थातच नाना सेल्स. तर पुन्हा एकदा सुयोग सालावकर थर्ड रेडवर अर्थातच शिवधनुष्य मात्र आता पेलतोय तो सुयोग सालावकर. पाहूया सुयोग सालावकर शिवधनुष्य थर्ड रेडचं कसं पेलणार, कसं आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्याचा सुयोग प्रयत्न करणार, कारण सुयोगसाठी चढाई पाहूया येतोय की थांबतोय, मात्र जेरबंद मात्र करण्यात आलं आणि एक गुण मात्र मिळतोय तो अंदोशी या संघाला. तर पुन्हा एकदा थर्ड रेड अर्थातच आता अंदोशी संघाला मात्र प्रयत्न करावे लागणार, आपल्या संघाला गुण मिळवण्याचा प्रयत्न मात्र अंदोशी संघाला करावा लागणार. पाहूया अंदोशी संघाचा चढाईपटू आणि गडी टिपण्याचा प्रयत्न मात्र होता, मात्र कुठेतरी कंट्रोल सुटला आणि एक गुण मात्र प्राप्त झाला तो पुन्हा एकदा नाना स्पोर्ट्स नाना सेल्स या संघाला. आता पुन्हा एकदा सुमित शिर्के, 5-1 असं गुणोत्तर असताना काहीसा वेळ काढू धोरण मात्र सुमितच्या माध्यमातून मात्र इथे पाहायला मिळत आहे. तर अर्थातच मैदान क्रमांक 1 वर पाहूया सुमित खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न करतोय की वेळ
मैदान क्रमांक 2 साठी साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस सिया वॉरियर्स आपण तयार रहा. 1 साठी Sumati warriors Chhatrapati warriors. Third raid मैदान क्रमांक 2 वर मात्र त्या ठिकाणी आपण पाहतो ओंकार मेस्त्रीची चढाई. या अगोदरच्या सामन्यामध्ये शेवटच्या चढाईमध्ये 2 गुण मिळवून पहिल्या फेरीमध्ये अर्थात गावदेवी अंदोशी या संघाबरोबर विजय मिळवला होता ओंकार मेस्त्री या खेळाडूनं. आता देखील त्या ठिकाणी मुख्य चढाईच्या भूमिकेमध्ये आपण त्याला पाहतोय. एक विशेष योगदान आपल्या संघासाठी देणारा खेळाडू आहे. एक चांगला खेळ आपण नेहमीच ओंकारच्या माध्यमातून पाहत असतो आणि आज देखील तोच खेळ आपल्याला पाहायला मिळतो. इथे एक गुण मडवे.
एक वर देखील 20-11 असा गुणफलक त्या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय. 9 गुणांची अजून देखील आघाडी आपण नाना साईज या संघाकडे आहे, म्हणजे 9 गुणांची पिछाडी ही निश्चितपणे आई गावदेवी आंदोशी या संघाकडे मात्र लागलेली आहे. आणि आता मात्र अजून एक गुण अर्थात आई गावदेवी आंदोशी या संघाला मात्र या ठिकाणी मिळतोय. पुढील चारही संघांना आपण तयार राहायचं. ज्या ज्या संघांना या ठिकाणी आपण निमंत्रित केले त्या त्या संघांना मात्र त्या त्या मैदानावर आपण तयार राहायचं आहे. नक्कीच आजची कबड्डी स्पर्धा एक भव्य कबड्डी स्पर्धा म्हणून या कबड्डी स्पर्धेकडे आपण पाहतोय. रायगड जिल्ह्यातील नामांकित कबड्डी स्पर्धा, एक आगळीवेगळी कबड्डी लीग मात्र अशी कुठेही झाली नाही अशी लीग मात्र या ठिकाणी आपण पाहतोय. अनेक लीगचा आपण विचार करता इथे मात्र प्रत्येकाला संधी देण्याचं कार्य हे चिंतामणी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. एक अनेक वर्ष ही कबड्डीची परंपरा ह्या चिंतामणी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि तीच परंपरा आज देखील अनेक नवनवीन खेळाडूंच्या माध्यमातून, नवनवीन खेळाडूंच्या माध्यमातून टिकवण्याचं कार्य मात्र आपण या चिंतामणी क्रीडा मंडळाच्या माध्यमातून होतोय आणि हेच कबड्डी आहे. सुयोग सालावकर, जयेश गावंड, दोन चढाई बहादर सातत्यानं या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघावर मात करण्यासाठी स्वार होऊन मात्र आपल्या गुणांची चमक दाखवतात आणि नक्कीच आपली चमक ही रसिकांपर्यंत पोहोचते आणि त्याची पोहोच पावती अर्थात आपल्या हितचिंतकांच्या माध्यमातून अर्थात टाळ्यांच्या माध्यमातून नेहमीच आपल्याला मिळत असते. कारण आपण केलेल्या खेळावर, आपण नक्कीच या ठिकाणी मांडलेल्या खेळावर आपला रसिक प्रेक्षक मात्र दाद देत असतो, हितचिंतक मात्र आपल्याला प्रतिसाद देत असतो. तिकडे मात्र क्या बात आहे. मैदान क्रमांक 2 वर दोन्हीकडे एक एक गुण मात्र त्या ठिकाणी देण्यात येतात. इकडे बोनस तर इकडे गुण. ऋतुराज मैदान क्रमांक 2 वर त्या ठिकाणी चालू सामना संस्कार वॉरियर्स वर्सेस युक्ता स्पोर्ट्स. संस्कार वॉरियर्स संघाकडून ऋतुराज एक उत्तम. पुढील चारही संघ आपण तयार राहायचं आहे. आपल्यासाठी मैदान क्रमांक 1 साठी सुद्धा थर्ड कॉल असेल. तिकडे निर्देश डाके मैदान क्रमांक 1 साठी सुमती वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स, 2 साठी साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस सिया वॉरियर्स असे हे पुढील संघ आहेत.
पूर्ण पाय झाला, जाम झाला, सुजला उभं राहून. अजून एक एक आहे बोलतो मी. अजून एक एक मॅच आहे. हा 20. हा बोलतो अजून एक एक मॅच आहे. कुठे त्यांना
तर एक भव्य आणि दिव्यत्वाची प्रचिती आपणास आली. आमच्या खेळाडूंना मात्र नावी संधी अनेक संघ मालकांच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात आली, कारण ही कबड्डी स्पर्धा ऑक्शनच्या माध्यमातून, लिलावाच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आली आणि दर्जेदार खेळाडू आहेत.
बरोबर झुम आउट दिला, पण झुम आउट द्यायच्या आधीच तुमची हे झाली, मिशन पूर्ण झाली. काय करणार? माझं पण तेच झालं.
कारण खऱ्या अर्थानं जो मेहनत घेतो ना, मेहनत करतो त्याला फळ मिळतेच. मग आपण मेहनत करणारे खेळाडू होतात म्हणून आपल्याला या लीगमध्ये खेळण्याची संधी मिळाली. मग आता त्या ठिकाणी आता दुसऱ्या फेरीमध्ये मात्र सामना करावा लागतोय तो युक्ता स्पोर्ट्स सारख्या एका महाबलाढ्य संघाला. आपला खेळाडू अर्थात एक बलदंड शरीरयष्टी धारण करणारा खेळाडू निर्देश डाके मात्र मैदानाच्या बाहेर. आता मात्र कौस्तुभ लाल स्वतः एक कर्णधाराच्या भूमिकेमध्ये आपली भूमिका मात्र मांडत असताना 1वर 1 आकडा म्हणजे एक सबडकर एक या ठिकाणी असा हा कौस्तुभ आहे. खरं तर कौस्तुभ लाल हा देखील एक नामांकित खेळाडू आहे. मैदान क्रमांक 1 चा सामना मात्र या ठिकाणी आपण थांबलेला पाहतोय, संपलेला पाहतोय. मैदान क्रमांक 1 वर हजर व्हायचं आहे. आपल्यासाठी थर्ड कॉल आहे. सुमती वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स या दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1 चा आपण ताबा घ्यायचा आहे. सुमती वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स मैदान क्रमांक 1 साठी.
1 वाजला.
कबड्डीचा खेळ मात्र या ठिकाणी प्रामुख्यानं या मैदानावर होत असताना रसिक मनाची हौस मिटवणारा हा खेळ, हौस पेटवणारा हा खेळ.
बोल. तुला माहिती आहे, हा बेस्ट व्ह्यू आहे, बेस्ट व्ह्यू आहे. तिकडे तर गेलोच ना, हे बघ या दोन लाईटी येतात बरोबर कॅमेरामध्ये.
अनेक रसिक प्रेक्षक वर्ग मोठ्या गर्दीनं या ठिकाणी अजून देखील थांबलेत आणि नक्कीच या कबड्डीचा पुरेपूर आनंद घेत असताना पाहतोय.
आणि येऊन जाऊन काय बोलतोय, ते कॅमेरे कट, लाईटी कट कर.
मैदान क्रमांक 1 वर हजर व्हायचा आहे. सुमती वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स दोन्ही संघांना मैदान क्रमांक 1 चा आपण त्वरित ताबा घ्या.
चला मैदान क्रमांक 1 साठी सुमती वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स, दोन्ही संघांनी मैदानाकडे चालायचं आहे. Sumati warriors versus Chhatrapati warriors. पाहूया आता ओंकार मेस्त्री. खरोखर ओंकार मेस्त्री कधी सामन्याला कलाटणी देईल खरंच काही सांगू शकत नाही. अतिशय चलाख चंचल अशी चढाई असणारा ओंकार मेस्त्री. 21-16 एका वेळेला एकतर्फी वाटणारा सामना. आता मात्र अटीतटीची लढत पाहायला मिळते ते आता मैदान क्रमांक 2 वर.
म्हणजे असं शांत शांत
21-16, 16-21 असा गुण फलक.
गरम खेळ.
तर चला मैदान क्रमांक 1 कडे Sumati warriors versus Chhatrapati warriors, Sumati warriors versus Chhatrapati warriors
जिंकली पाहिजे हो.
मग डायरेक्ट
मैदान क्रमांक 1 कडे चला. तर मैदान क्रमांक 2 साठी तयार राहायचं आहे Sai Leela construction versus Siya warriors, Sai Leela construction versus Siya warriors. आता मात्र ओंकार मेस्त्री
ही दोन जिंकली झालं, यांच्याकडून काही काय मॅच झाली तरी बास आहे.
एकतर्फी सामना
आता ही समज ही जिंकली तर ही लागतील.
मग
फिरवणारा
आता
यांच्यासोबत आम्हाला जिंकणंच आहे,
हा चढाईपटू ओंकार
यांच्यासोबतच आहे खेळणं.
यांच्यासोबत जिंकणंच आहे हो.
मेस्त्री. खरोखर ओंकार मेस्त्री प्रत्येक ठिकाणी मैदान मात्र गाजवताना आपल्याला पाहायला मिळतो.
त्यांच्यासोबत जिंकायचं आहे नाही सांगतात जिंकू असं काय नाही.
पाहूया हा देखील सामना एकतर्फी वाटत होता, पण बोलता बोलता 21-16 असा चुरशीचा रंगलेला सामना अर्थातच मैदान क्रमांक 2 वर मात्र प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. तर मैदान क्रमांक 1 वर चला Sumati warriors versus Chhatrapati warriors, Sumati warriors versus Chhatrapati warriors. आपण मैदान क्रमांक 1 कडे चला.
आता हे कॅप्टन काय बोलतील ते.
तर इथे 3-1 बघूया लोणाचा आणि पाहूया ओंकार मेस्त्री. खरोखर बेकार इथं चढाई, एकच बाईट तो आता एका इट बघितलं तर 5 गुणांची कमाई मात्र एका चढाईमध्ये.
नशीब घेतला त्याला.
एक उंच पुरासा खेळाडू
तुला कुठं
अतिशय आणि आता मात्र खरोखर सामन्याला कडाडकी मिळते.
चालू करतील ते अरे याच्यात व्हिडिओ व्हिडिओ कट कर पहिले ते.
एकेकाळी एकतर्फी झालेला सामना आता मात्र कुठून तरी ओंकार मेस्त्रीच्या एका चढाईनी सामन्याचं चित्रच मात्र बदलून टाकलं.
खाली बसा ओ बाय.
मी दोन घेतले.
अरे मला दे.
आता ते ओंकार मिस्त्रीने जी नेत्रदीपक चढाई केली होती, 5 गुणांची जी चढाई केली होती, त्यांसाठी कैलासवासी सदाशिव महादेव ठाकूर यांच्याकडे 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. ओंकार मिस्त्री, आपलं खरोखर अभिनंदन. सामना संपल्यावर आपण आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. बाबू नाईक अक्षी यांच्या इथनं देखील आपल्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आपण सामना संपल्यावर घेऊन जायचं आहे. आता पुन्हा एकदा ज्या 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 चढाईवर सर्वांचा प्रेक्षकांचं लक्ष आहे, सर्वांचं ज्यांनी लक्ष केंद्रित मात्र केलं, आता ओंकार मिस्त्री.
हाय हाय हाय, मजा वाटते बघायला, पण किती मॅच आहेत ते माहिती नाही. ये ये, चांगलं आहे, चांगलं आहे.
मैदान क्रमांक 1 साठी दोनही संघ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. 1 साठी
इथे दोघांचे कर, माझे पण कर, मला पण सांग.
1 साठी सुमती वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स दोनही संघ उपस्थित झाले आहेत. इथे मात्र नितेश टाके वाटो आपल्या संघासाठी एक अटीतटीची लढत निश्चितपणे मित्रांनो. फळे पंच म्हणून चेतन पाटील आणि मनोज तांडे, तर गुणलेखक दिनेश पाटील,
ए इथे मला दोनच दे. ए दोनच दे इथे मला दोन दे.
तसेच सहगुणलेखक म्हणून अच्युत पाटील आणि अविनाश गोंधळी. आपण चला गुणलेखक म्हणून आपलेच मंडळाचे त्या ठिकाणी स्वयंसेवक आहेत ना.
पुन्हा एकदा ओंकार मिस्त्री एक चढाई, नेत्रदीपक चढाई प्रेक्षकांच्या नयनात केली आणि सिंगल रेड मात्र ओंकारच्या माध्यमातून पाहायला मिळाली.
पॉइंट.
आपण
चला एक वेळ सामना घेतला पण गुणलेखक सर प्लीज. तासरीन एकच तासरीन आपण इथेच घेतो सर. मैदानावर आपण तासरीन करून घेऊ. प्रणित गुरव यांच्याकडून ओंकार मिस्त्री आपल्यासाठी 500 रुपयांचं बक्षीस आलेलं आहे. प्रणित गुरव 500 रुपये ओंकार मिस्त्री आपल्यासाठी.
एका लढाईने मात्र या सामन्याचं चित्र मात्र बदललं.
वरुण निर्देशने ठरवलंय काहीतरी करायचंच आहे, करायचं तर ठास सारं ठास.
कितीची लीड आहे रे?
आता 26-25 पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री.
यांच्यासोबत खेळावं लागेल मग काय.
संपूर्ण कबड्डीवर खऱ्या अर्थानं मैदान क्रमांक 2 वर संपूर्ण कबड्डीचा रसिक प्रेक्षकांचा मात्र लक्ष लागलंय ते मैदान क्रमांक 2 कडे. खरोखर अतिशय टाईट मध्ये फाईट आपण मैदान क्रमांक 2 वर आपल्याला पाहायला मिळतोय आणि परत येणे नाही अशीशी काहीशी भूमिका मात्र ओमकार मेस्त्रीच्या माध्यमातून आपल्याला प्रत्येक वेळेला पाहायला मिळते. आणि म्हणूनच रसिक प्रेक्षकाचं मन वेधून घेणारा, मन खेचून घेणारा त्या ठिकाणी सामना म्हणून मैदान क्रमांक 2 कडे आपण लक्ष द्यायचं. पुन्हा एकदा आता मला ऋतुराज एक युवा खेळाडू आहे, एक चाणाक्ष आणि चपळ खेळाडू आहे, खेळाची धमक आपल्यामध्ये आहे आणि त्याच धमकीनं अनेक ठिकाणी खऱ्या अर्थानं उत्तम आणि सर्वोत्तम खेळ करणारा खेळाडू आहे. कारण खेळाची देखील गुणवत्ता असते, आपण त्या गुणवत्तेला मान दिलं लागतं अशा खेळाडूंचा,
5 मिनिटं आहेत अजून.
त्याला कॅच.
परंतु त्याला प्रत्युत्तर करण्यासाठी मात्र पुन्हा एकदा निर्देश डाके. निर्देश डाकेमध्ये सुद्धा कॉन्फिडन्स तेवढाच भरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सोबतीत चालतील सिंह पावलावर पाऊल ठेवतू, आत्मविश्वास जागा कर लाल मातीचा छावा तू. खऱ्या अर्थानं ही नेहमीच एक सुवचन आपण अशा खेळाडूंसाठी वापरत असतो,
दाद्या पाहिजे आतमध्ये
आता नाही त्याला कॅच होणार.
कारण हिमतीनं खेळ करणारे खेळाडू असतात. ओंकार काय या ठिकाणी निर्देश काय, हे सातत्यानं आपल्या खेळाची चमक मात्र या मैदानावर दाखवत असतात आणि आपली जबरदस्त असा कॉन्फिडन्स ज्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतो. मग आत्मविश्वास हाच खऱ्या अर्थानं आपल्याला मित्रांनो पुढे घेऊन जात असतो.
यांच्यासोबत
मग कबड्डी असेल किंवा आपलं जीवन असेल, प्रत्यक्ष जीवनामध्ये देखील आपण विश्वास गमावून चालत नाही.
आता यांच्यासोबतच खेळायचं आहे.
प्रसंग आशेचे असतात किंवा निराशेचे असतात, परंतु या प्रसंगामध्ये निर्भीडपणे उभा राहणारा मात्र या ठिकाणी यशाचं पात्र ठरत असतो. आणि हीच निर्भीड भूमिका मात्र या ठिकाणी निर्देशनं घेतली. घाबरायचं नाही, जिंकायचं, जिंकूनच उठायचं, ही भूमिका मात्र त्या ठिकाणी मांडतोय. परंतु प्रतिस्पर्धी संघ त्याला रोखतोय, प्रतिस्पर्धी संघ देखील त्याला पुढे जाऊ देत नाहीये. आता मात्र राहुल मुजावर चढाईसाठी आपल्या संघाचा मुख्य खेळाडू कर्णधार म्हणून त्या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाच्या प्रांगणामध्ये झोंझणार खेळ मात्र करणार. नामांकित चढाईपटू म्हणून देखील अनेक वेळेला आपण राहुल मुजावरचा देखील खेळ पाहिला होता. आता मात्र विंग असले परंतु पुन्हा एकदा आपल्या संघाची ढाल म्हणून नेहमीच अनेक वेळेला पुढे करण्यात येतो तो खेळाडू म्हणजे निर्देश डाके.
यांना कॅच पण नावाची.
निर्देश डाके समोर आता मात्र पुन्हा एकदा ताकदीचं काम, ताकद किती महत्वाची असते, शक्ती किती महत्वाची असते हे देखील आता आपण पाहिलं की निर्देश लाखेनं पुन्हा एकदा आपल्या संघासाठी गुणांची मात्र भूमिका मांडली. आता पुन्हा एकदा मैदान क्रमांक 2 वर आपण पाहतोय चांगल्या पकडीचं प्रदर्शन. 2 वर चालू सामना संस्कार वॉरियर्स वर्सेस युक्ता स्पोर्ट्स ऋतुराज. 34-29 असा सामना आपण मैदान क्रमांक 2 वर पाहतोय.
काहीच नाही, 2 मिनिटं
काय केली बाय
तो पाहिजे होता आतमध्ये हो.
वेळ काढण्याचा प्रयत्न अर्थात त्या ठिकाणी संस्कार वॉरियर्स या
मागाशी ना
आता पण
संघाच्या बाजूला आपण होत असताना पाहतोय, कारण निर्देश देखील हा खऱ्या अर्थानं आपण ऑप्शनच्या वेळेला पाहिलं, कारण असे जे खेळाडू असतात यांना घेण्यासाठी घाई असते, यांना घेण्यासाठी खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी गुण वाढवले जात असतात. टॉपर्स खेळाडूंमध्ये खऱ्या अर्थानं रेस लागलेली असते ऑप्शनमध्ये देखील. मग हा आपल्याला मिळावा, हा खेळाडू आपल्यासाठी मिळावा, ही मात्र त्या ठिकाणी रेस असते. आणि अशा रेसमध्ये खेळाडू आहे हे मग ते गुणवत्ता तर दाखवणारच, आपल्या समेत ते व्यक्त होणारच, प्रेझेंट तर होणारच. फक्त आपल्याला पाहायचं आहे, आपल्याला तो आनंद लुटायचा आहे, आपल्याला तो आनंद घ्यायचा आहे आणि निर्विवादपणे या रात्रीमध्ये अर्थात आपण तणावमुक्त वातावरणामध्ये ही कबड्डी अजमावायची आहे.
नाही सोडली कुठं तिथं त्यांना मारला पण.
2 मिनिटं पार्टी काय केली त्यांनी काय केलं निघते एखाद दोन
पुन्हा एकदा आता मैदान क्रमांक 1 साठी आपण सुमती वॉरियर्स वर्सेस छत्रपती वॉरियर्स या दोन संघांना आपण पाहतोय.
त्यांनी पण अंग काढलं. ना पण
हा देखील एक जबरदस्त खेळ होणार यात शंकाच नाहीये, कारण दोनही संघांकडे एक चांगले चढाईपटू पाहतोय. आता मात्र सुमती वॉरियर्स या संघाकडून समाधान मोरे, प्रतिस्पर्धी संघ छत्रपती वॉरियर्स. पाहायचा आहे कुठला संघ पुढील सामन्यामध्ये प्रवेश पात्र ठरतोय. मैदान क्रमांक 2 साठी आपल्यासाठी थर्ड कॉल आहे साईलीला कन्स्ट्रक्शन वर्सेस सिया वॉरियर्स. मैदान क्रमांक 2 साठी आपल्यासाठी third call Sailila construction versus Siya warriors. Samadhan More, Samadhan काय या ठिकाणी चढाई करतोय.
जाम आपल्या गटात या. यांना हा यांच्यावर खरंच आहे मान्य
एकमेकींना पण जिंकणार,
हा
त्यांना पण जिंकणार, आपल्याला पण.
बाजूची टीम बाहेर गेली, ठिकाणा पण एक
आपले काय झाले नाही तसं
सुमती वॉरियर्स अर्थात संघ मालक आहेत संजय पाटील, कर्णधार या संघाचे सुजित पाटील, व्यवस्थापक
त्यांच्यात समजा हे जिंकले.
नाही पण आमची आता त्यांच्या होणारच नाही होत आहे.
अभिजित पाटील आणि प्रशिक्षक सतीश पाटील. पुन्हा बघूया.